हॅलो एव्हरीवन, ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे सर्वांचे फेवरेट डिलिशियस आणि टेस्टी अशी मोदक रेसिपी. तर हे मोदक मी बनवलेले आहेत माव्यापासून. तर आज आपण मावा मोदक करणार आहोत. तर यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला मावा तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला दोन वाटी मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. तर या वाटीने मी मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी सेट करून घेऊ शकता. आता यामध्ये त्याच वाटीने एक वाटी दूध घालून घेणार आहे. तर दूध घालताना आपल्याला गरम दूधच घालायचं आहे, थंड दूध घालायचं नाही आहे. दोन वाटी मिल्क पावडरसाठी आपल्याला एक वाटी दूध हे प्रमाण बरोबर आहे आणि यामध्ये एक चमचाभर आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी स्पॅच्युलाचा वापर केलेला आहे आणि नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे. नॉनस्टिक पॅनमुळे मिश्रण जे आहे आपलं ते तळाला चिटकणार नाही, यासाठी नॉनस्टिक भांड्याचाच वापर करायचा. तर छान हे सगळं आपल्याला मीडियम गॅसवर सतत मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात याच्या आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत. जर गाठी होत आहेत असं वाटत असेल तर स्पॅच्युलाने ते फोडून घ्यायच्यात आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर तर इथे पूर्ण प्रोसेस आपल्याला मीडियम गॅसवरच करायची आहे. गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे. जर हाय फ्लेमवर आपण केलं तर मिश्रण तळाला चिटकून ते करपण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे आणि मिश्रण आपल्याला सतत मिक्स करून घ्यायचे, नाहीतर तेव्हासुद्धा तळाला चिटकून किंवा त्याच्या गाठी होऊन मिश्रण खराब होऊ शकतं. त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता मी सतत स्पॅच्युलाने हे मिश्रण मिक्स करून घेते. तर आपल्याला साधारण हे मिश्रण थिक होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. यामध्ये जे मी मेजरमेंट सांगितलेलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये भरपूर असे मोदक तयार होतात आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि कमी वेळेत देखील आपले हे मोदक तयार होणार आहेत. घरच्या घरी कोणीही सहज बनवू शकेल असे हे मोदक होणार आहेत. तर छान इथे आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने फॉलो केला तर तुमचे मोदक अजिबात फसणार नाही आहेत. परफेक्ट इथे मोदक आपले तयार होणार आहेत. फक्त आपल्याला दूध वापरताना गरम दूध वापरायचे, त्यामुळेच आपल्या इथे मावा जो होणार आहे तो छान होतो. त्यामुळे गरम दुधाचा वापर करायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण आपलं थिक झालेलं आहे. मिश्रण पूर्ण थिक होण्यासाठी साधारण पाच ते दहा मिनटं लागलेली आहे. तर आणखी एक दोन मिनटं आपल्याला हे थिक करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपलं मिश्रण पॅनला सोडतंय, म्हणजे आपलं मिश्रण बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. तर आता यावेळेस आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि खाण्याचा रंग घालून घ्यायचा आहे. तर हा रंग ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालून घेऊ शकता, अदरवाईज तसंही ते खूपच सुंदर लागतात.
तर इथे मी पावडर स्वरूपाचा ऑरेंज फूड कलर वापरलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये केसर घालायचं असेल तर तेही तुम्ही ॲड करून घेऊ शकता. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा पावडर स्वरूपाचा असल्यामुळे थोडासा वेळ लागत होता मिक्स करण्यासाठी, पण इथे बऱ्यापैकी मिक्स झालेला आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करून घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर प्लेटला मी तुपाने ग्रीस करून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते तळाला चिटकणार नाही यासाठी. आता या प्लेटमध्ये मी काढून घेते आणि हे मिश्रण आपल्याला थोडा वेळ थंड करून घ्यायचं आहे. तर साधारण पाच एक मिनटं आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तर स्पॅच्युलाने मी सगळीकडे अशा पद्धतीने पसरवून घेते, म्हणजे ते झटपट थंड होऊन जातं. तर इथे पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपलं मिश्रण हे थंड झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण घालून घ्यायची आहे पिठी साखर. तर इथे मी साधारण दोन चमचे पिठी साखर घालून घेणार आहे. तुम्ही कितपत गोड खाता त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर ॲड करून घेऊ शकता. तर आपल्याला साखर घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचे. मिश्रण पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच यामध्ये आपल्याला साखर ॲड करून घ्यायची आहे. तर इथे साखर घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि आणखी पाच मिनटं आपल्याला हे मिश्रण असंच सोडून द्यायचं आहे, कारण अजून आपण साखर आत्ताच यामध्ये घातलेली आहे, साखरेला थोडंफार पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आणखी थोडा वेळ आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर साधारण पाच मिनटं आणखी हे मी असंच ठेवून देते. पाच मिनटं झाल्याच्या नंतर हे मिश्रण आपलं बऱ्यापैकी सेट झालेलं आहे, इथे पाहू शकता. तर आता आपण हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि छान हे आपल्याला सगळं मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं स्टिकी आहे त्यामुळे तुपाचा हात लावायचा आणि मगच मळायला घ्यायचं आहे. मिश्रण छान मळल्यामुळे ते एकजीव होतं आणि आपले जे मोदक होणार आहेत ते छान होतात. तर इथे बऱ्यापैकी मळून झालेलं आहे आपलं. तर आता इथे मी मोल्डला तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि त्यातील थोडंसं मिश्रण घ्यायचे, हाताला तूप लावून घ्यायचे आणि थोडे थोडे गोळे घेऊन आपल्याला हे हातावर अशा पद्धतीने मळून घ्यायचे आहेत. मळल्यामुळे ते छान सॉफ्ट होतात. तर अशा पद्धतीने बॉल्स करून घ्यायचे आणि ग्रीस केलेल्या मोल्डला आपण डेकोरेशनसाठी काही ड्रायनट्स लावून घेऊयात. आवडीनुसार ड्रायनट्स लावायचेत. इथे मी पिस्ते लावून घेतलेले आहेत आणि बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने प्रेस करून आपल्याला त्याला डिझाईन करून घ्यायचे आहेत. तर छान आतमध्ये प्रेस करायचे आहे, म्हणजे जी आपण डिझाईन करणार आहोत ती छान पद्धतीने तयार होते.
मोल्डला प्रत्येक वेळेस तूप लावून ग्रीस करायचं आपल्याला आणि हाताला देखील तूप लावूनच आपल्याला प्रत्येक वेळेस मोदक करायला घ्यायचे. तर इथे आता आपला एक मोदक तयार झालेला आहे. आता मी त्याला डिमोल्ड करून दाखवतीये, तर पाहू शकता मस्त इथे आपला मोदक तयार झालेला आहे. तर मोल्डमधून काढताना हळूवारपणे काढायचा, नाहीतर तुटू शकतो. तर छान पद्धतीने त्याला डिझाईन आलेली आहे. तर असेच सगळे मोदक मी इथे करून घेतीये. फक्त तूप लावायचं विसरायचं नाही मोल्डला, नाहीतर ते चिटकण्याचे चान्सेस असतात. तर मस्तच इथे आपले सगळे मोदक आपण करून घेऊयात. तर अशा पद्धतीने प्रत्येक वेळेस आपण प्रेस दिला की मोदकला डिझाईन छान येते, त्यामुळे बोटाने छान प्रेस करूनच आपण त्याला डिमोल्ड करायचे. तर इथे बऱ्यापैकी आपण मोदक करून घेतलेले आहेत. दिसायला जितके सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात तितकेच खाण्यासाठी देखील टेस्टी आहे. कलर आणि ड्राय नट्स ऑप्शनल आहे, नाहीतर सगळं अगदी घरगुती साहित्यातच बनवलेले आहेत. तर आजचे हे होममेड मावा मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.